नमस्कार दर्शक मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा यशोभूमी टेक्सटाईल मध्ये, जी सुरतमध्ये लोकेटेड एक मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे. मंडळी, आमचे इंस्टाग्रामवर, फेसबुकवर भरपूर रील्स येत आहेत, युट्यूबवर लागोपाठ एकानंतर एक व्हिडिओज येत आहेत आणि तिकडनं तुमच्या सर्वांचा ना खूप सुंदर असा प्रतिसाद मिळत आहे. भरपूर कॉल्स येत आहेत, आमची ऑनलाईन टीम सर्वांना अटेंडही करत आहे आणि त्याचाच नतीजा म्हणून तुम्ही पाहू शकतात आमच्याकडे भरपूर ऑर्डर्स जे आहेत सध्या रिसीव्ह होत आहेत. मोठे मोठे ट्रेडर, होलसेलर, डीलर जुळत आहेत आणि भरपूर कस्टमरना कन्फ्यूज होत आहेत. सुरतमध्ये येऊन सुद्धा ते आमच्यापर्यंत पोहोचू शकत नाहीयेत, कुठल्या दुसऱ्या जागेवरनं व्हिजिट करून पर्चेसिंग करत आहेत, कारण त्यांना आमचा ऍड्रेस लक्षात नाही येते किंवा समजत नाही. तर मंडळी, ऑलरेडी मी प्रत्येक व्हिडिओमध्ये किंवा रीलमध्ये सांगत असते की आमची कंपनी तुम्हाला पिकअप अँड ड्रॉपची फॅसिलिटी अवेलेबल करत असते. तर तुम्हाला काय करायचंय, गोंधळायचं नाहीये. स्क्रीनवर नंबर चालतो ना, त्याच्यावर कॉल करायचा आहे आणि आमच्या कंपनीच्या ज्या पण टीम मेंबर बरोबर तुम्ही बोलत आहात त्यांच्याकडनं तुम्हाला बस पिकअप अँड ड्रॉपची सर्व्हिस तुमच्यासाठी अवेलेबल करून घ्यायची. तुमची लोकेशन शेअर करा, तुमच्या लोकेशनवर आमच्या कंपनीची गाडी तुम्हाला घ्यायला येणार आहे. तुम्हाला ऍड्रेस वगैरे शोधण्याची झंझट करण्याची गरज नाही आहे. पण तरी सुद्धा जर तुम्हाला डायरेक्टली यायचंय, फिजिकली इथे येऊन आमची प्रत्येक व्हरायटीज किंवा आमचे मॅन्युफॅक्चरिंग युनिट प्रॉपरली पाहायचे आहेत, व्हिजिट करायचे, नंतर पर्चेसिंग करायचे असेल तर आजच्या व्हिडिओमध्ये ना मी तुम्हाला आमचा जो पूर्ण ऍड्रेस आहे ना तो समजावून देणार आहे. म्हणजे आम्ही आहे ना मार्केट एरियामध्ये नाही, सुरतमध्ये रिंग रोड आहे, सहारा दरवाजा आहे, हे जे मार्केट एरिया आहेत तिकडे आम्ही नाही आहोत. आम्ही आहोत उधनामध्ये, जी I D C एरियामध्ये. इथे सर्व युनिट्स आहेत, मॅन्युफॅक्चरिंग युनिट. प्रत्येक युनिटमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचं वेगवेगळ्या लेवलचं काम चालत असतं. त्याच्यात एक आहे Yasho Bhumi Textile आणि आपलं काम चालतं साड्यांचं. तर मंडळी, जर तुम्हाला इथे यायचं असेल ना तर तुम्हाला यायचे उधना विस्तारमध्ये. उधना विस्तार जर तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही कुठल्याही ऑटो ड्रायव्हरला म्हणजे आमच्याशी कॉन्टॅक्ट करून देणार, तर आम्ही त्या ऑटो ड्रायव्हरशी सुद्धा संपर्क करून त्यांना प्रॉपरली आमचा ॲड्रेस, लोकेशन व्यवस्थित सांगू, तरी तुम्ही येऊ शकता. किंवा मग जर तुम्हाला लक्षात घ्यायचं असेल तर मी तुम्हाला सांगून देते, उधनामध्ये पांडेसर एरियामध्ये तुम्हाला यायचंय. आपला हा जो विस्तार आहे याचं नाव पांडेसर आहे. पांडेसरामध्ये दक्षेश्वर मंदिर म्हणून शिवजीचं खूप फेमस मंदिर आहे. बस त्याच्या बिलकुल अपोजिट साईडला तुम्हाला यायचंय. पहिल्या गल्लीत तुम्हाला पुढे पुढे यायचे पाचव्या लाईन मध्ये. या लाईनचं नाव आहे एच लाईन. एच लाईन मध्ये तुम्हाला यायचंय. एच लाईन मध्ये आल्यानंतर तुम्हाला यायचंय one zero five, one zero six, one zero seven मध्ये, ते म्हणजे Yashobhumi Textile. आणि जेव्हा तुम्ही वळणार ना पाचव्या गल्लीत तर तुम्हाला कॉर्नरला पटेल पटेल टी अँड नाश्ता सेंटर सेंटर जे ना ते दिसणार आहे. बस त्या गल्लीत तुम्हाला राईट साईडला टर्न घेऊन मध्ये यायचंय. तर या पद्धतीने तुम्ही इथे येऊन प्रॉपर व्हिजिट करू शकतात. बाकी तुम्ही पाहू शकतात क्वांटिटी वाईज माल आहे इथं भरपूर कस्टमर जुळलेले आहेत, त्यांचे हे पार्सल्स आहेत. आता हे जो हा जो माल आहे हा पूर्ण प्रॉपर पॅक होऊन पार्सलमध्ये पॅक होणार आहे. पण मंडळी, यशोभूमी टेक्स्टाईल एक मॅन्युफॅक्चरिंग युनिट असून सुद्धा एक लहान व्यापारीला सपोर्ट करण्यामध्ये बिलीव्ह करतं आणि म्हणूनच आम्ही विचार केला की छोटे जे व्यापारी आहेत किंवा जे न्यूली स्टार्टअप करू इच्छितात, ज्यांना इकॉनॉमिकली प्रॉब्लेम आहे आणि छोटीशी अमाऊंट त्यांनी कशी तरी जमा केली आहे, तर त्यांना सपोर्ट करण्यासाठी आम्ही तुम्हाला मोका देत आहोत की तुम्ही आमच्याशी डायरेक्ट जुळून बिझनेस जे ना तो करू शकतात. तर मंडळी, जर तुम्हाला आमच्यासोबत जुळायचं असेल तर स्क्रीनवर नंबर चालते, तुम्ही त्याच्याने कॉल करून आमच्याबरोबर जुळून व्यापार जो आहे ना तो करू शकतात. तर जर तुम्हाला इथे यायचं, या पद्धतीने तुम्हाला पर्चेसिंग करायची आहे, लहानशा अमाऊंट सोबत सुद्धा तुम्ही आमच्याशी जुळू शकतात. दहा ते पंधरा हजारच्या अमाऊंट सुद्धा तुम्ही परचेस करू शकतात. तर तुम्हाला इकडे येण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करायचा आहे, कॉन्टॅक्ट करायचा आमल्या आमच्या ऑनलाईन टीम सोबत. आणि जर तुम्हाला पिकअप अँड ड्रॉपची फॅसिलिटी अवेलेबल होत असेल तर तुम्ही आमच्या कंपनीच्या गाडीमार्फतच इथपर्यंत येऊ शकता. तर त्याच्याने काय होणार आहे, तुम्हाला ॲड्रेस शोधण्याची झंझट करावी लागणार नाही. आणि स्वतः यायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲड्रेस तर मेन्शनच आहे, तरी सुद्धा एकदा आमच्याशी आमच्या टीम मेंबरशी बोलून तुम्ही ऑटो ड्रायव्हरशी सुद्धा बोलवू शकतात किंवा आता मी जसं ॲड्रेस समजवला त्या पद्धतीने तुम्ही इथे येऊ शकता. तर मंडळी, कसं यायचं जर तुम्हाला नक्की कळलं असेल तर मला अं, जे तुम्ही कॉल करतात किंवा अं, जे तुम्ही कमेंट्स टाकतात त्याच्या थ्रू समजवू शकतात. तर तुम्हाला इथे यायचं असेल तर तुम्ही आमच्या टीम मेंबरशी जुळून संपर्क करा आणि आमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करा.